नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत एका तासात होणारी गुढीपाडव्याची संपूर्ण थाळी. या थाळीमध्ये आपण अर्थातच गुढीपाडवा आहे तर श्रीखंडपुरी तर असणारच, सोबतच झटपट होणारी बटाट्याची रस्सा भाजी, वाटाणा भात, कोशिंबीर, आमटी, भजी, वरण भात. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला इथे वरण भाताचा कुकर लावायचा आहे. यासाठी मी एक वाटी डाळ घेतली, त्यामध्ये पाणी घातलं, चवीपुरतं मीठ घातलं आणि अर्धा चमचा हळद घातली. आता कुकरच्या दुसऱ्या भांड्यामध्ये मी भात लावते. यासाठी एक वाटी तांदूळ घेतला, तो स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच वाटीने 2 वाट्या पाणी घालून त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. इथं कुकरमध्ये मी जाळी घातली, खाली थोडंसं पाणी घालून घेतलं. इथं मी खाली डाळीचा डबा ठेवला आणि त्यावर भाताचा डबा. कुकरला झाकण लावलं, शिट्टी लावली आणि कुकर गॅसवर ठेवला. आता एकीकडे मी वरण भाताचा कुकर लावलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला आमटीसाठी डाळीचा कुकर लावूया. आमटीसाठी इथे मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालायचं, हळद मीठ घालायचं आणि झाकण लावून वर शिट्टी लावायची आणि हा कुकर दुसऱ्या बाजूला गॅसवरती ठेवून द्यायचा. दोन्ही कुकर होईपर्यंत आपण पुरीची तयारी करून घेऊया. यासाठी मी इथं 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप रवा घेतला आणि 3 मोठे चमचे मैदा घेतला. चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये 3 चमचे तेल घालायचं. इथं मी तेलाचं प्रमाण 1 कप गव्हाच्या पिठासाठी 1 चमचा तेल असं घेतलेलं आहे. मी इथं 3 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे म्हणून 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित पिठावरती चोळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. पुरीचं पीठ मळताना एकदम घट्टसर मळून घ्यायचं, म्हणजे पुऱ्या मऊ पडत नाहीत, खुसखुशीत होतात. इथं मी थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्टसर गोळा करून घेतलेला आहे. इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला याला अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला बटाट्याच्या रस्स्या भाजीची तयारी करायची आहे. यासाठी मी इथं 2 मध्यम आकाराचे कांदे मोठे मोठे काप करून घेतलेत, 1 मध्यम टोमॅटो, 3-4 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर. हे आपल्याला मिक्सरला पेस्ट करून घ्यायचं आहे. आता आपलं मिक्सरला वाटण तयार करून झालेलं आहे. हा आपल्या बटाट्याच्या रस्सा भाजीचा मसाला तयार आहे.
आता आपल्याला वाटाण्याच्या भाताची तयारी करायची आहे. यासाठी मी इथं 1 इंच आलं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं. आता मी इथं एका वाटीमध्ये मसाला काढून घेतलेला आहे. वाटाणा भातासाठी आपल्याला बासमती तांदूळ घ्यायचा आहे. इथं मी 1.5 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता आपण तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा.
तांदूळ इथं
मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यातलं पाणी काढून घ्यायचं. इथं आपला तांदूळ धुवून तयार आहे. आता आपण भाताला फोडणी घालूया. यासाठी मी 3 ते 4 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये जिरे घालायचे. इथं मी 1 चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे फुलले की 2 हिरव्या मिरच्या मधून मोडून घालायच्या. चांगलं परतून घ्यायचं. आता इथं मी मगाशी तयार करून घेतलेला मसाला घालते. मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा. आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये पाव किलो वाटाणा घालायचा. इथं मी पाव किलो वाटाणा सोलून घेतलेला आहे. वाटाणा चांगला परतून घ्यायचा. वाटाणा सॉफ्ट झालेला आहे. इथं आपल्याला 2 चमचे राईस मसाला घालायचा आहे. इथं मी होममेड राईस मसाला घातलेला आहे. मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा. मसाला चांगला मिक्स झाला की आता यामध्ये धुतलेले तांदूळ घालायचे. मी इथं 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे. यासाठी आपल्याला डबल म्हणजेच 3 कप पाणी आपल्याला घालायचं आहे. पाणी इथं उकळलेलंच घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. तांदूळसुद्धा इथं आपल्याला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये पाणी घालूया. इथं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मी इथं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि अर्धा चमचा साखर घालायची. आता याला 10 मिनिटांसाठी स्लो फ्लेमवर झाकून ठेवायचं. एका बाजूला भात शिजतोय तोपर्यंत दुसऱ्या बाजूला भाजी करून घेऊया. इथं मी एक कढई घेतली आहे. कढई तापली की त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल चांगलं तापलं की 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की 1 चमचा जिरे घालायचे. जिरे फुलले की चिमूटभर हिंग घालायचा आणि 8 ते 9 कढीपत्त्याची पाने घातली. आता यामध्ये मघाशी करून घेतलेला मसाला घालूया. सर्व मसाला मी इथं वापरला आहे. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. आता बघा मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाल्याला तेल सुटलं की यामध्ये लाल तिखट 2 चमचे घालायचं, हळद अर्धा चमचा घालायची, धणे पावडर 1 चमचा घातली आणि जिरे पावडर 1 चमचा घातली. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की बटाटे घालायचे. इथं मी 2 ते 3 मध्यम आकाराचे बटाटे कापून घेतले आहेत. बटाटे व्यवस्थित मसाल्याने कोट करून घ्यायचे.
इथं बघू शकता तुम्ही, सगळा बटाटा मसाल्याने व्यवस्थित कोट झालेला आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि चवीपुरतं मीठ घातलं. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. भाजी आणि भात होईपर्यंत आपण कोशिंबीर करून घेऊया. कोशिंबिरीसाठी मी एका बाउलमध्ये दही घेतलं, त्यात 1 चमचा साखर घातली आणि चांगलं फेटून घेतलं. व्यवस्थित फेटून घ्यायचं. फेटून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा जिरेपूड घालायची. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. कांदा, टोमॅटो, काकडी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आपली कोशिंबीर तयार आहे. आता आपण भज्यांची तयारी करून ठेवूया. यासाठी मी इथं बेसन घेतलं आहे. यामध्ये लाल तिखट घातलं, चिमूटभर हिंग घातला, चवीपुरतं मीठ घालायचं. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आत्ताच सोडा घालायचा नाही, तळताना घालायचा. थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घ्यायचं. आता आपली भज्यांची तयारीसुद्धा झालेली आहे. कोशिंबीर झाली, भज्यांची तयारीसुद्धा झाली. इथं आपला वरण भाताचा कुकरसुद्धा थंड झालेला आहे. इथं बघू शकता भात आपला तयार आहे. डाळसुद्धा शिजलेली आहे. डाळ पळीनेच घोटून घ्यायची. हे आपलं साधं वरण तयार आहे. तूर डाळीचा कुकरसुद्धा थंड झालेला आहे. थोडं घोटून घ्यायचं म्हणजे आमटी दाटसर होते. इथं आपली डाळसुद्धा घोटून झालेली आहे. 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण भात शिजलाय काय ते चेक करूया. इथं बघू शकता तुम्ही, भात व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपला वाटाणा भात तयार आहे. आता आपण भाजी बघूया. आता तुम्ही इथं बघू शकता बटाटासुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. इथे तुम्हाला भाजी थोडीशी पातळ दिसते, थंड झाल्यानंतर दाटसरपणा येतो. आता आपण इथं आमटीला फोडणी देऊया. त्यासाठी मी इथं एका पातेल्यात 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापलं की 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि जिरे घालायचे. जिरे फुलले की हिंग घालायचा. 3 ते 4 पाकळ्या लसूण ठेचून घालायचा आणि कढीपत्ता घालायचा. पाव चमचा हळद, 1 ते 2 चमचे लाल तिखट घातलं. आता यामध्ये शिजवलेली तूर डाळ घालायची आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडं पाणी घालायचं. तुम्हाला आमटी पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी आणखीन घातलं तरी चालतं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एक उकळी आली की गॅस बंद करायचा. आता आपली आमटीसुद्धा तयार झालेली आहे.
इथं आपलं पुरीचं पीठ भिजलेलं आहे. आता याला आणखीन 2 ते 3 मिनिटं मळून घेऊया. इथं माझं पीठसुद्धा मळून झालेलं आहे. आता आपल्याला पुरीसाठी छोटे छोटे गोळे करायचे. मी दाखवल्याप्रमाणे गोळे करा म्हणजे अजिबात क्रॅक जाणार नाहीत. गोळे करताना व्यवस्थित काळजी घेऊन करायची. जर आपल्या गोळ्यांना भेगा पडल्या तर पुऱ्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. आता तुम्ही इथे माझा गोळा बघू शकता, याला अजिबात एक सुद्धा क्रॅक नाही आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसरा गोळाही करून दाखवते. याला सुद्धा अजिबात क्रॅक नाही आहे. या पद्धतीने तुम्ही गोळे करा म्हणजे पुऱ्या टम्म फुगतील. आता मी पोळपाटाला तेल लावून घेते. पुरीला अजिबात पीठ लावायचं नाही. पुरी तेल लावून लाटायची. पीठ लावलं की पुरी जास्त तेल पिते. पोळपाटाला तेल लावून झालेलं आहे. आता एक गोळा घ्यायचा आणि बेलनाने व्यवस्थित लाटून घ्यायचं. गरज वाटली तर अधूनमधून तेलाचा हात लावू शकता. पुरी गोल आणि सर्व बाजूंनी एकसारखी लाटून घ्यायची. इथं तुम्ही बघू शकता पुरी किती एकसारखी लाटली आहे. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुऱ्या लाटूपर्यंत मी इथं तेल तापायला ठेवलं होतं. तेल तापलेलं आहे. यामध्ये आपण पापड तळून घेतोय. आपले पापडसुद्धा तळून तयार आहेत. आपण जे भजीचं पीठ तयार करून ठेवलं होतं त्यामध्ये सोडा घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. त्याच तेलामध्ये आता आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. इथं मी थोडं थोडं पीठ टाकते. आपल्याला छोटी छोटीच भजी तयार करून घ्यायची आहेत. कढईमध्ये जेवढी बसतील तेवढीच भजी एका वेळी सोडायची आहेत. इथं माझी भजी सोडून झालेली आहेत. आता याला मध्यम आचेवर तळून घ्यायचं. असा सोनेरी रंग आला की काढून घ्यायची. आता याच तेलात आपण पुरी तळून घेऊया. आता मी पुरी तेलात सोडते. पुरी तेलात सोडली की लगेच फुगून वर आली. पुरीला पलटी करूया. पुरीला सारखी अलटीपलटी करायची नाही. एका बाजूने पुरी व्यवस्थित तळली गेली की मगच दुसऱ्या बाजूला पलटायचे. पुरी बघा कशी टम्म फुगलेली आहे. असा गोल्डन ब्राऊन कलर आला की पुरी काढून घ्यायची. या पुऱ्या बराच वेळ फुगलेल्या राहतात. आता मी तुम्हाला अजून एक पुरी तळून दाखवते. ही पुरीसुद्धा टम्म फुगली आहे. आता आपला सर्व स्वयंपाक तयार आहे. श्रीखंड मी आदल्या रात्रीच तयार करून ठेवलं होतं. तुम्हीसुद्धा श्रीखंड आदल्या रात्रीच तयार करून ठेवा, म्हणजे सकाळी गडबड होणार नाही.
मीठ, लिंबू, भजी, पांढरा भात, वाटाणा भात, आमटी, बटाटा भाजी, पापड, कोशिंबीर, श्रीखंड आणि पुरी. भातावर वरण आणि वरून तुपाची धार. अशा प्रकारे आपली झटपट गुढीपाडवा थाळी तयार आहे. ही थाळी आपण फक्त एका तासात तयार केली आहे. या गुढीपाडव्याला तुम्ही सुद्धा ही थाळी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.